आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. अंबरनाथ नगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सोमवारी अंबरनाथमधील सर्व एकोणतीस पॅनेलमधील इच्छुकांशी संवाद साधलाय. अंबरनाथ शहरातील विकास कामांची पाहणी करण्यासाठी शिंदे अंबरनाथमध्ये आले होते. यानंतर अंबरनाथच्या ग्लोब हॉलमध्ये शिंदे यांनी सर्व एकोणतीस पॅनेलमधील पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवार यांच्याशी प्रभागनिहाय संवाद साधला. यावेळी प्रभागातील सध्याची राजकीय परिस्थिती, प्रभागात आजवर झालेली कामं, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये झालेलं मतदान आणि पक्षांतर्गत वातावरण याचा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आढावा घेतला. प्रभागातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या पदाधिकाऱ्यांकडून निवडणुकीच्या तयारीची माहिती त्यांनी घेतली. यावेळी जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्यासह प्रमुख पदाधिकारीही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समवेत उपस्थित होते. दरम्यान शिंदे यांनी सर्व एकोणतीस प्रभागामधील निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतल्यामुळे आता शिवसेना अंबरनाथ पालिकेची निवडणूक स्वतंत्रपणे लढण्याची तयारी करतेय का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आज अंबरनाथमध्ये विविध ठिकाणी पाहणी दौरा होता आणि त्याचबरोबर अंबरनाथ नगरपालिकेचं इलेक्शन जे आहे हे आता कधीही जाहीर होईल. इलेक्शनच्या दृष्टिकोनातून त्याचबरोबर प्रत्येक वॉर्डमध्ये नगरसेवकांनी कशाप्रकारे कामं केली आहेत, अजून त्यांना काय काय अपेक्षा आहेत वॉर्डमध्ये, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्यांवरती चर्चा झाली आणि सविस्तर जे आहे हे वरिष्ठ पदाधिकारी ते शाखा प्रमुख ते उपशाखा प्रमुख कार्यकर्ते हे सगळे लोक जे आहेत ते हजर होते आणि सगळ्यांकडून त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये कशाप्रकारे येणाऱ्या का काळामध्ये काय काय कामं आता राहिलेली आहेत ती देखील जी आहे ही कशाप्रकारे होतील याच्यावरती चर्चा झाली. मुलाखती नव्हत्या पण सगळ्यांशी एक चर्चा होती, त्याच्यामध्ये सगळेच आमचे कार्यकर्ते, नगरसेवक, इच्छुक सगळेच होते. प्रत्येक पॅनलनिहाय बैठक इथे झाली. एकोणतीसच्या एकोणतीस पॅनलचे सगळेच आमचे पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.